टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
Hello hello hello
Hello
hello.
hello.
हां हॅलो,
हां भैया.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय.
हां भैया.
हॅलो.
हां बोला ना भैया.
हां बोला, कोण बोलतोय?
मी भैया योगेश चव्हाण बोलतो जालन्याहून.
बर
ते तुम्हाला भैया दोन तीन दिवसापासून कॉन्टॅक्ट करायला तुमचा फोनच काय स्विच ऑफ होतं.
बर बर. हां
तर ते भैया मला ते एक मदत हवी होती.
हां हां.
This call is now being recorded.
ते भैया आमचा फोन उचला ना बघा, त्यांनी आम्हाला थोडं फसवलं होतं.
हॅलो.
सिद्दीक शेख बोलतोय का?
हा
सिद्दीक शेख बोलतोय का म्हणतो?
हो
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
बोला.
ते माझ्याकडे कंप्लेंट आली, ते लक्ष्मण चव्हाण या व्यक्तीचे तुमच्याकडे काय तर पंधरा हजार रुपये गाडीचं भाडं आहे म्हणतात.
कुठून बोलताय सर आपण?
मी तुळजापूरून बोलतोय, पूर्ण भारतभर सामाजिक काम करत असतो.
हा मला ते तुमचं सगळं माहिती आहे, त्याच्याबद्दल काही नाही.
हं, हं. बर बर
ते ॲक्च्युअल प्रॉब्लेम काय माहिती आहे का,
बर
की जे ते पैसे त्याची गाडी लावली होती पुढच्या पार्टीनं, माझ्याकडे पाठवली होती.
बर बर बर.
त्या पार्टीचे माझ्याकडे सात लाख रुपये, त्याच्याकडे माझे सात लाख रुपये.
हं, हं.
त्या गाडीने मा त्या पार्टीने माझ्याकडे गाडी पाठवली यांची भरायला.
हं,
ती मी भरायला नेली शेतात.
हं.
शेतीत भरायला गेल्यावर त्यांनी काय केलं, फोन उचलणं बंद केलं पार्टी समोरच्या ज्याने गाडी पाठवली. तर ट्रान्सपोर्टवाले ट्रान्सपोर्टनं ही ट्रान्सपोर्ट गाडी त्या पार्टीने आपल्याकडे पाठवली होती यांची.
हं, हं.
यांचा आमचा काही संबंध नाही.
बर.
त्या पार्टीने पाठवली, त्याच्याकडे सात लाख रुपये. तर असं झालं, ती गाडी मी भरायला शेतात द्यायचं होतं, त्यांनी फोन उचलणं पार्टीनं बंद केलं. त्याच्यामुळे ही मी यांची गाडी भरली नाही. कारण की गाडी भरली असती तर शेतकरीला पेमेंट करावं लागलं असतं
हं, हं.
अजून. तर त्याच्याकडे ते पैसे असल्यावर आपण त्याला पूर्ण अजून उधार माल देऊ शकत नाही, त्याच्यामुळे मी यांची गाडी भरली नाही.
बर.
असं झालं.
मग आता ह्यांचे पेमेंट?
त्या पार्टीहून ट्रान्सपोर्ट पार्टी आपल्या यांचा काही संबंध नाही भाऊ.
अच्छा.
हां समजा मी स्वतः गाडी मी
तुम्ही तुम्ही त्यांना तुम्ही त्यांना अशा गोष्टी पूर्ण समजून सांगितलंय का?
सांग सांगितलं हो, ते त्यांचा फोन आला होता तुमच्या ग्रुपचे ते बीडवाले भा भांडारकर काय नाव त्यांचं.
हो हो. त्यांनी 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 मला फोन लावत होते. माझा माझा नंबर बंद होता. आता मग जस्ट नंबर ऑन केल्यावर त्यांनी मला फोन केली ती. अशी गोष्टी माझ्याकडे रोजच्या येतात सोशल मीडियावरती, मी काम करत असतो.
हां आम्हाला माहिती आहे तुमचं. हॅलो, तुमच्या मेन ऑफिसला जाऊन आलेलो आहे, ते तुमचं सगळं तुमचं सगळं माहिती आहे आम्हाला सगळं.
हां. चालेल चालेल, काय हरकत नाही दादा.
त्यांच्या घरी जेवून आलेलो आहे मी त्यांच्या.
मी काय म्हणतोय, बरोबर ठीक आहे, मान्य करतो मी, पण पण त्याचं त्यांच्या पण हातावर पोट आहे त्यांचं.
हॅलो,
त्यांना पण तुम्ही समजून काय मार्ग काढायचा ना त्यांचं तुम्ही एकदा.
ऐका ना, मार्क आप ब ब एक तुम्हाला सांगतो मी त्याच्यातली गोष्ट ऐका. समजा फॉर एक्झाम्पल तुम्ही शेतकरी आहे,
हं, हं.
तुमच्या मी गाडी भरली यांची आणून,
बर.
यांची गाडी भरल्यावर तुमची इथं आणून गाडी काट्यावर आल्यावर तुम्ही मला पैसे मागणार ना.
बरोबर.
सम त्याच्यामुळे यांची गाडी काऊन नाही भरली की तुम्हाला पैसे कुठून द्यायचे? पार्टी समोर फोन उचलत नाही. माझे सात लाख रुपये त्याच्याकडे, यांचं दहा दहा पंधरा हजार रुपयाचं सोडून द्या.
बरं.
पुण्याला चाकणमध्ये तळेगावमध्ये त्याचं ऑफिस आहे.
हं.
हां, तिथं जाऊन आलो मी. ॲक्च्युअलमध्ये त्याचं दुकान बंद आहे, त्या दुकानचं फोटो काढून आणलं, ते काय फोन उचलत नाही आहे.
पण नाही ते माल एक मिनिट, आता माल तुमच्या भरोश्यावर आणले त्यांना ना?
हां
माल तुमच्या भरोश्यावर आणला, तुम्ही भाडं देणार ना त्यांचे?
हा, पुणे येतो.
हॅलो.
समजा हे खेळ कसं माहिती का तुम्हाला तुम्हाला सा सविस्तर सांगतो मी. पुढची गाडी पाठवून देते, प पार्टी गाडी पाठवून देते आपल्याला, माल भरून द्यायचं असतं, ते पैसे पैसे टाकतात आपल्याला, भाडाची पार्टी दिली याला सगळं काय आहे ते ठरवायचं भाडा.
हं.
आपल्याला भाडा माहीत नाही, कुठून गाडी लावली काय माहीत नाही. आपल्यापाशी गाडी येते, आपण भरतो, मालाचे पैसे घेतो, उधार ठेवतो, त्याचं मा पैसे घ्यायचे घेतो, गाडी गाडीच्या हिशोबाने ती कुठं मा पाठवायची ते पार्टी पाठवून देते गाडी.
आता तुम्ही ते आता तुमचे सात लाख रुपये द्यायचे म्हणतात, हा व्यक्ती हा त्याच्या हात हातावर पोट आहे, आता तो का वाऱ्यातच फिरायचा तो?
आता ॲक्च्युअलमध्ये हे प्रॉब्लेम माझा नाही, हे प्रॉब्लेम आहे ट्रान्सपोर्टवाल्याचा आणि त्या पार्टीचा आहे. अरे माझे सात लाख रुपये मी कुठं कंप्लेंट टाकू? मी सांगा, तुम्ही सांगा आता.
तुम्ही तुम्ही पण तुम्ही पण तुम्ही पण त्यांना मार्ग दाखवा, तिथे कुठे मदत, हां तुम्हाला कुठे लागेल सांगा, तुम्हाला पण मदत सांगा, तुम्हाला पण मदत करू, त्यांना मार्ग दाखवा कुठे काय.
मार्ग ऐका ना, मी काय म्हणलं त्याला, हॅलो, आहे हे ऐका ना, हे मदत होत नाही. प समोरच्या पार्टीनी फोन उचलल्यावर मदत होते. हे धंदे पाणी आम्हाला सिस्टम, आम्ही असं कुठं कंप्लेंट करत नाही. आम्हाला माहिती आहे आमचे पैसे आज उद्या येतील, पण ही गाडी जी ट्रान्सपोर्टवरून लागली, हे यांचं काम आहे ट्रान्सपोर्टवाल्याला बोलायला, आपलं नाही ना त्याच्याविषयी काही. मी समजा माझं नाव बिल्टीवर असलं तर त्याचा जुमेदार मी. मी ट्रान्सपोर्टला फोन केला, साहेब मला गाडी पाहिजे, गाडी पाठवून द्या, तर त्याचा जुमेदार मी झालो. आता त्या पार्टीने माझ्याकडे गाडी पाठवली, तर मी त्याच्यावर बिल्टीवर मा नाव आपलं नाही ना.
अच्छा.
समजा मी स्वतः गाडी लावली तर माझं नाव येणार, थर्ड पार्टीने गाडी लावली नाही ना.
मग तुम्ही पण त्यांना, मी काय करतो एकदा उद्या पाठवून देतो, तुम्ही त्यांना सविस्तर माहिती द्या, नाही फोनवर तुम्हाला फोन करायला लावतो, त्यांना काय ते मार्ग दाखवा त्यांना.
मी त्यांना म्हणलो बी, मी म्हणलं दहा पंधरा हजार रुपयाची काय गोष्ट नाही, माझे पैसे त्याच्याकडले अडकलेले असते ना, मी बी दिले असते तुम्हाला. मी म्हणलं जाऊ द्या, तुम्हाला दुसरे बाजूमध्ये भाडे, मी मी स्वतः बोलली तुम्हाला, ते काही लांबचे नाही, जवळचे ते आपल्या, पण ते काय लय हायफाय व्हायले.
बरं बरं, मी पाठवून देतो पाठवून देतो त्यांना, काय ते मार्ग दाखवा त्यांना, ठीक आहे.
त्यांना त्यांना म्हणलं मी की दादा तुम्ही काय करा, पुढच्या हप्त्यात थोडा पाऊस करा, पुढच्या हप्त्यात तुमची गाडी एखाद्या पार्टीला मी स्वतः लावून तुम्हाला दहा पंधरा हजार त्याच्यात भाडं वाढवून आपण त्याचा असा मार्ग काढू. तुमचे बी तुम्ही गरीब माणसं, मला माहिती आहे ते गरीब आहे, हे मला बी कळायला, पण माझेच पैसे इतके मोठे अडकलेले, मी इथं यायला कुठून पैसे देऊ शकतो.
बरं बरं ठीक आहे, मी पाठवून देतो त्यांना, काय ते मार्ग दाखवा त्यांना, काय ते विषय मिटून टाका त्यांचा, ठीक आहे.
चालतं चालतं, ओके सर, धन्यवाद.
हॅलो.
हॅलो.
तो म्हणतोय की हा विषय ट्रान्सपोर्टवाल्याचा दादा, माझे पण सात लाख रुपये अडकले त्यांच्याकडे, असं म्हणतोय तो.
ते भैया त्यांनी आम्हाला बोलवलं होतं ना, आम्ही ट्रान्सपोर्टवाल्याला बोलू नाही शकत ना, यालाच बोलू शकतो ना.
त्यांना म्हणते मी मी नाही बोलवलो, मी ट्रान्सपोर्टवाल्याकडून आले म्हणतो त्यांनी.
आमच्याजवळ रेकॉर्डिंग आहे ना ते. हा मुक्ताईनगरपर्यंत आम्ही ट्रान्सपोर्टवाल्याच्या जिम्मेदारीवर आलो, पण तिथून पुढं त्यांनी बोलवलं होतं आम्हाला भैया.
बरं बरं, तुम्ही काय करा, उद्या जाऊन मला फोन करा एकदा.
बरं बरं.
हो हो. करा कट.
हो भैया.